गाडी नीट धरा, गाडी आप लावू.
खाल्लं का मम्मी? याच्या पहिले संपवून टाकलं.
पटपट संपली.
हा दे पुढे चाल, लोकांना या जायच्या रस्त्यात.
दे इकडे. गारा.
भांडण नका करा, फक्त खा पण भांडण नका करा.
हे घे. मम्मी, तुम्ही मम्मी आहे ना?
खा. हम्म. हम्म.
ते लिपस्टिक सगळी तोंडाला भिडली गेले.
दिदे दिदे लोक मला म्हणतो
तिकडे कुठे या
म्हणतो.
मावशीचे जे पोरीस आहे की ते बाई आहे की झाड त्याच्यासारखं जाळी एकदम जाळीच आहे.
हम्म. हा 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 लय जा- काळी आहे ना पण. हा
मेकअप तर कोणी बी बरोबर चेहऱ्याचं काय आहे की नाही?
मी गोरी बनतो मेकअप चेकअप केला काय ना.
तो पहिलेच
नाही, मी पहिलाची कशाची गोरी नाही, मॅडी बसतो खाली नाही बसत का. वास वास एकदम वैसाळ वैसाळ येऊ राहिला, अडी घाण एकदम. पाऊस पडला तेव्हापासून ना आज मी पहिल्यांदा गार्डनमध्ये आली. एवढं गवत झालं ना, एवढा असा अं, वास येऊ लागला ना, मला तर खूप खराब वास येऊ लागला. माणसे म्हणतो म्हणतो <laughs>
चल सारा उद्धार.
एवढी प्रेमान भरवली अं
आता तोंडावर पडले.
एवढं प्रेमान नको पाहत जाऊ, मला प्रेम होऊन जाईल.
चाल मग घरी.
अ आत्ता आली मी, काची उभी राहिली रोडवर की तू येशील.
चाल घरी. कोणा होता तर तू
मी म्हणलं आतमध्ये आलं गड्या तर तुला दिसणार नाही मी,
मी तशी गार्डनमध्ये येणार होती.
म्हणून मी रोडवर उभी राहिली आणि एकदम पाय दुखून गेले कवाची उभं राहून राहून. हे माणसाची त्रास देते ना, का लय त्रास देते. बिस्किट मागतेस काय म्हणजे माणसे? बिस्किट बघा कशी मागते. बिस्किट खायचं असलं ना ती कशी मागते बिस्किट. <laughs> माणसे अशा टाईपची बिस्किट मागते. डीमार्टमधून ना दोन क्वालिटीचे बिस्किट आणले होते वेगवेगळ्या. त्याच्यात <laughs> एका पॅकेटमध्ये दोन पॅकेट होते. एका पॅकेटमध्ये किती होते तिथं? अठरा ना? हां, अठरा ना बिस्किट होते. एका पुड्यामध्ये अठरा बिस्किट असे चार पुडे आणि चार पुड्याचा एक पुडा असे दोन पुडे <laughs> तर असे बिस्किट होते. तर त्यातले चारच ना पुडे बाकी आहे बरं का. एका पॅकेटमधले चार पुडे आहे. ते सकाळी मानसी चालू, मला खायचं, मला बिस्किट, मम्मी मम्मी.
माझ्या कामाची वेगळी दगदगन, माणसाचं वेगळं. मम्मी मम्मी इशारे करायचं करायचं पडशील. बघितलं का? शेवटी एक बिस्किटचा पुडा खाल्लाच माणसाने. मग असं म्हणणार होती मी, पण म्हणत नाही आहे. एक पुडा चालू होतं प्रोसेस, पण पो प्रोसेस कंप्लीट झाली नाही आहे. पुडा काढायची, फोडायची आणि खायची. बाकी पुडा काढला, फोडला, बाकी नाही खाल्ल्या गेला. आता घरी जाऊन खाणार आहे बिस्किट आणि पाणी, कारण चाय आणि बिस्किट खाल्लं ना ते गोड गोड जास्तच गोड लागून जातं. मग दूध आणि बिस्किट किंवा मग पाणी आणि बिस्किट हे दोन टेस्टी लागतात. म्हणजे आम्हाला तर टेस्टी लागतात. माणसेला, मला, मोंटू आम्ही तिघं असंच खातो पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये. चहा बनवून बिस्किट खात नाही. चहा बिस्किट ते ना गोड गोड होऊन जातं. अ झालं का? चाल मग झालं. तर चला आता रोडवर थांबली थोडा वेळ, थोडा पा पाच मिनटं पण बसली नाही गार्डनमध्ये, घरी जायचं निघालं. तर चला गा आता घरी निघतो आम्ही.
चालली मी मग.
चालेल चाल रे चाल रे. लागलं ना डोक्याले? काय लागलं डोक्याले? चल मच्छर चावता नालाय का मला का असं म्हणतो आगाऊपणा करत राहतो. चला आता घरी जाऊ, घरी जाऊन बोलू मग आता.
आता.